आता सुरू होतोय मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यासाठी आपण बनवणार आहे व्हेज थाळी, म्हणजे कांदा लसूण काही टाकणार नाही, बिना कांदा लसणाची आपण थाळी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं भात घातला शिजायला, इकडं डाळ आहे, डाळीमध्ये टमाटा टाकलाय आणि दोन वाटी भात घातलाय. डाळ भाताचा व्हिडिओ आहे ना भरपूर वेळा दाखवलाय, म्हणून मी सध्या नाही दाखवला. आता आपण बनवणार आहे पनीर आणि वाटाण्याची भाजी. पनीर आणि वाटाण्याची भाजी बनवणार आहे आपण. इथे कोथिंबीर घेतली मी, सात आठ बदाम घेतलेत, काजू घेतलेत, तीन टमाटे आहे ना बिया काढून घेतल्यात मी, अद्रक घेतलाय, यात लसूण कांदा काही वापरणार नाही. अर्धी वाटी वाटाणा घेतलाय, वल्ला वाटाणा आहे, पनीर घेतले पाव किलो. यातलं आहे ना थोडं पनीर आहे ना आपण मिक्सरमध्ये टाकणार आहे, म्हणजे बारीक करायला, कारण का आपण कांदा आणि लसूण नाही वापरणार ना, म्हणून ग्रेव्हीसाठी. तर आपण पहिलं हे बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. टाकूया टमाटे. टमाटे मी कापून बिया काढून स्वच्छ धुवून घेतले. काजू टाकूया, आठ नऊ काजू आहे, सात आठ बदाम आहे, कोथिंबीर आहे, अद्रक आहे, जिरं टाकूया आपण दीड चमचा. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पनीर पण टाकूया. आता आपण डाळीला फोडणी देणार आहे. लसूण कांदा काही वापरणार नाही. टाकूया कढीपत्ता, तेल टाकणार आहे मी, अडीच माप तेल टाकलं. टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग, दोन तीन मिरच्या आणि हळद. अर्धा चमचा हळद टाकले.
छान सुगंध सुटलाय. आता टाकूया आपण वरण आहे ना, छान फोडणी बसली. टाकूया थोडं पाणी, गरम पाणीच आहे. वरून टाकूया कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. एक उकळी आली की आपण उतरून घेऊया. झालं, वरणाला पण उकळी आली, आपण वरण उतरून घेऊया. कढई ठेवले, टाकूया कढीपत्ता, तेल टाकूया. एक, दोन, तीन, चार, पाच माप तेल टाकले मी. ह्याच्यात टाकूया खडा मसाला, चक्रीफूल, तेजपत्ता, इलायची, हे दालचिनी, मोठी इलायची, लवंग आहे आणि छोटी इलायची सोलून घेतले आणि मिरच्या ह्या मध्ये चिरून घेतल्या. त्याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी, जिरं. जिरं आपण त्याच्यात पण टाकलं होतं, ह्याच्यात पण टाकूया. आता जी ग्रेव्ही केली होती ना ती टाकूया. ह्याच्यात कांदा लसूणचा कुठेच वापर केला नाही मी. झाकूया झाकण. का माहिती का मसाला उडतो ना म्हणून, मसाला उडतो ना म्हणून असं झाकण झाकायला लागतं. ह्याच्यात टाकूया आपण मसाले.
हळद थोडीच टाकले हळद, गरम मसाला अर्धा चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे टाकते, कारण का आपला घरगुती मसाला आपण वापरणार नाही ना म्हणून. धने पावडर एक चमचा, किचन किंग मसाला एक चमचा, अजून थोडा टाकते, झाले दीड चमचे. चांगला हलवून घेऊया आपण. मसाला पण आपला चांगला परतून घेऊया. मसाल्याला आपलं तेल सुटलंय हे बघा. आता टाकूया आपण वाटाणे. पनीर नंतर टाकणार आहे मी. आता टाकला ना पनीर तर त्याचा गाळ होईल म्हणून. त्याच्यात टाकूया मीठ, चवीप्रमाणे मीठ. त्याला पाच मिनिटांना चांगला आपण शिजवून घेऊया. इथं भेंडी घेतली मी आठ नऊ, स्वच्छ आहे ना धुवून पुसून घेतले आणि मधून आहे ना अशा चिरा पाडलाय. हे बघ, भरली भेंडी करणार आहे आपण. त्यासाठी खो खोबऱ्याचा किस आहे हा दोन चमचे. हे शेंगदाण्याचा कूट आहे दोन चमचे आहे ते पण. त्यात टाकूया मसाले आपण. कश्मीरी लाल मिर्च पावडर दीड चमचा, हळद थोडी, गरम मसाला थोडा, हिंग, चवीप्रमाणे मीठ.
हे आपण मिक्स करून घेऊया. यावर टाकणार थोडंसं तेल, म्हणजे आहे ना थोडा वल्लावा राहील. टाकूया धने पावडर अर्धा चमचा. बघूया आपण. आपला मसाला पण छान हे झालाय. आता याच्यात टाकूया आपण पनीर. आता फक्त दोन मिनिटं आहे ना आपण झाकून ठेवूया आणि उतरूया. ह्याच्यात टाकूया तेल, एक माप तेल घेतलंय मी, मिक्स केलंय. अशा प्रकारे ना सगळ्या भेंड्या भरून घेऊया. झाली आपली पनीरची भाजी पण तयार. उतरून घेऊया आपण. झाली आपली भरली भेंडी. हे बघा, भरून ठेवले भेंडी. आता आपण फ्राय करणार आहे, पण कशी फ्राय करणार आहे बघा. ते घेतलं चण्याचं पीठ, दोन चमचे चण्याचं पीठ घेतले मी, हळद, मीठ. कालवून घेणार आहे आता. ह्याच्यात मी तांदळाचं पीठ नाही टाकलं, बेसन आहे ना कालवून घेतले मी. आपली भेंडी आहे ना याची बुडवणार आणि त्याच्यात टाकणार,
बाळा, तुझा हात आला तर काढा मी ते टाकणार आहे तुला. टाक टाक बाहेर. कोण बघत नाही, टाक.
अरे
अरे बाहेर टाक ना.
असे बुडवून
इज्जत करा ना, त्या बेडची इज्जत करा. मी नाही करतो. बेड कधी खाली नाही ठेवायचा.
काढलं की
तुझ्यासाठी.
Thank you म्हणतो दादा.
काढून घेऊया आपण. अजून एक दाखवते, हे बघा. आता आहे ना सगळ्या भेंड्या आहे ना आपण अशाच फ्राय करून घेणार आहे. पालक घेतले मी, पालकची भजी बनवणार आहे. पालक, बटाटा, कोथिंबीर. पालक स्वच्छ पिळून घेऊया. हे आपलं मिश्रण आहे ना ह्यातच टाकणार आहे, ते वेस्ट कशाला घालवायचं म्हणून. बटाटा पण स्वच्छ धुवून घेऊया.
सगळं त्यातच टाकलंय. आपण सगळं ह्याच्यात काढून घेऊया मोठ्या भांड्यात. चण्याचं पीठ टाकूया, एक, दोन आणि तीन. मिरची चार मिरच्या मी बारीक कापून घेतल्यात. म्हणजे टाकूया मसाले,
चालेल चालेल.
जिरं अर्धा चमचा जिरं,
मम्मी, दोन मिनिटं थांबा.
हळद अर्धा चमचा, एक चमचा ओवा घेतलाय. हळद टाकली आपण. टाकूया गरम मसाला अर्धा चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, धने पावडर एक चमचा. हे बारीक केलं, घरात बारीक केलंय मी. बडीशोप घेतली एक चमचा. बडीशोपने ना एक वेगळी चव येते भज्यांना, म्हणून बडीशोप टाकायचे. म्हणजे टाकूया थोडासा सोडा, एकदम थोडा सोडा सोडा टाकते मी. हां, आता याला आपण कालवून घेणार आहे. त्याच्यात थोडं आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलंय, कालवून घेऊया. मीठ लगेच का नाही टाकलं, पाणी सुटतं ना मिठाने म्हणून. आता आपण गॅस चालू करूया आणि याचे असे गोळे टाकूया. तेल आपलं गरम झालंय, भजे सोडूया.
यात आपण आहे ना कांदा लसूण कुठेच याचा वापर केला नाही. तुम्हाला पाहिजे तर कांदा टाकू शकता, पण जर तुम्ही खात असाल तर.
झालं टाइम.
झाले आपले भजे, काढून घेऊया. असेच भेंड हे भजे आपण करून घेऊया सगळे. सगळे भजे ना आपण असेच करून घेऊया. झाली आपली थाळी तयार. गुरुवार स्पेशल सात्विक थाळी बनवून बघा, खाऊन सांगा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की करा.